जय हिंद मित्रांनो, Exam Jagarवर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या या चालू घडामोडीच्या सत्रात आपण नुकत्याच घडलेल्या घटनांवर आधारित एम सी क्यूची प्रॅक्टिस करणार असून एक एक प्रश्न अत्यंत महत्त्वाचा आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व आपल्या मित्रांसोबत सुद्धा शेअर करा, जेणेकरून येणाऱ्या एक्झाममध्ये त्यांना सुद्धा याचा फायदा होईल. बघा, पहिला प्रश्न काय म्हणतो, कोणते राज्य हे अनुसूचित जाती उपवर्गीकरण लागू करणारे देशातील पहिले राज्य ठरले आहे? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, म्हणजेच तेलंगणा हे आता अनुसूचित जाती उपवर्गीकरण लागू करणारे भारतातील पहिलं राज्य ठरलं आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसव्या जयंती दिनानिमित्त तेलंगणा सरकारने अनुसूचित जाती वर्गीकरणाच्या अंमलबजावणीबाबत सरकारी आदेश जारी केला व याबरोबरच तेलंगणा आता अधिकृतपणे असे करणारे देशातील पहिलं राज्य ठरलं आहे. मित्रांनो, याआधी तेलंगणा सरकारने अनुसूचित जाती वर्गीकरणावर एक आयोग नियुक्त केला होता व त्या आयोगाचे अध्यक्ष कोण होते, तर उच्च न्यायालयाचे निवृत्त न्यायाधीश शमीम अख्तर ते या आयोगाचे अध्यक्ष होते व या आयोगाने सरकारी नोकऱ्या आणि शिक्षणात एकूण पंधरा टक्के आरक्षणासाठी एकोणसाठ अनुसूचित जाती समुदायांना तीन गटामध्ये विभागण्याची शिफारस केली होती. या आयोगाच्या शिफारसीनुसार तेलंगणामध्ये आता एस सीला तीन गटामध्ये विभागण्यात आला आहे. त्यामधील पहिल्या गटात पंधरा सामाजिक, आर्थिक आणि शैक्षणिकदृष्ट्या वंचित अनुसूचित जाती समुदायांचा समावेश आहे, ज्यांना किती टक्के आरक्षण असेल तर त्यांना एक टक्के आरक्षण असणार आहे. दुसऱ्या गटात अठरा मध्यम लाभप्राप्त अनुसूचित जाती समुदाय आहेत, त्यांना किती आरक्षण असेल तर यांना नऊ टक्के आरक्षण देण्यात आले. आणि शेवटच्या तिसऱ्या गटात सव्वीस लक्षणीय लाभप्राप्त अनुसूचित जाती समुदाय आहेत व यांना पाच टक्के आरक्षण देण्यात आले. महत्त्वाची माहिती आहे, नोट करून घ्या, येणाऱ्या एक्झाममध्ये नक्की हा प्रश्न विचारण्यात येईल. नेक्स्ट क्वेश्चन पहा, कोणता देश हा लेझर गायडेड वेपन सिस्टीमची यशस्वी चाचणी घेणारा जगातील चौथा देश ठरला? तर आता लेझर गायडेड वेपन सिस्टीमची यशस्वी चाचणी घेणारा आपला भारत हा जगातील चौथा देश ठरला आहे. मित्रांनो, नुकतेच आता डी आर डी ओने M K two laser directed energy weapon प्रणालीची आंध्र प्रदेशातील कुर्नूल येथे यशस्वी चाचणी घेतली व यासच आता असे करणारा भारत अमेरिका, चीन आणि रशिया या देशानंतर जगातील चौथा देश ठरला आहे. बरं, या एम के टू प्रणालीचा विकास कोणी केला? तर याचा विकास डी आर डी ओच्या हैदराबाद येथील Centre for High Energy System and सायन्सेसने भारतीय उद्योग आणि शैक्षणिक संस्थांच्या सहकार्याने केला आहे.
भारताच्या या लेझर वेपनची एकूण मारक क्षमता किती? तर पाच किलोमीटर इतकी या क्षेपणास्त्राची मारक क्षमता आहे. येथे डी आर डी ओचा सुद्धा फुल फॉर्म नोट करून घ्या. डी आर डी ओ म्हणजे Defence Research and Development Organisation. याची स्थापना एकोणीसशे अठ्ठावन्नमध्ये झाली असून सध्या याचे अध्यक्ष कोण आहेत? तर समीर वी कामत हे या ऑर्गनायझेशनचे सध्या अध्यक्ष आहेत. व याचं जर बोधवाक्य विचारलं तर बलस्य मूलम विज्ञानम असं डी आर डी ओचं बोधवाक्य आहे. आता हा प्रश्न पहा, व्हर्च्युअल दलित साहित्य पुरस्कार दोन हजार पंचवीसने कोणाला सन्मानित करण्यात आले? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन म्हणजेच पी शिवकामी यांना व्हर्च्युअल दलित साहित्य पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं. हा पुरस्कार सोहळा चेन्नईमध्ये पार पडला असून या पुरस्कारात किती रोख रक्कम देण्यात येते? तर या पुरस्कारात एक लाख रुपये रोख रक्कम देण्यात येते. आणि या पुरस्काराचं आयोजन कोणाद्वारे करण्यात येतं असं जर विचारलं तर नीलम कल्चरल सेंटरद्वारे या पुरस्काराचं आयोजन केलं जातं. नेक्स्ट क्वेश्चन पहा, भारत आणि दहा आफ्रिकी देशांद्वारे एकिमे या युद्धाभ्यासाचं आयोजन कोठे करण्यात येत आहे? मित्रांनो, भारत आणि दहा आफ्रिकी देशांमध्ये पहिल्यांदाच असा युद्धाभ्यास आयोजित करण्यात आला असून याला एकिमे नाव देण्यात आलं व यंदाच्या या एकिमे युद्धाभ्यासाची पहिली आवृत्ती टांझानिया या देशामध्ये आयोजित करण्यात आली. एकिमे म्हणजे काय? तर Africa India Key Maritime Engagement असे याचं पूर्ण स्वरूप आहे. व या एकिमेचा संस्कृतमधील अर्थ काय आहे? तर एकता असा याचा संस्कृतमधील अर्थ आहे. हा युद्धाभ्यास दहा एप्रिलपासून सुरू झाला असून अठरा एप्रिलपर्यंत याचं आयोजन टांझानियातील दारे सलाम बंदरावर करण्यात येणार आहे. बरं, या युद्धाभ्यासात सामील दहा आफ्रिकन देश कोणते? तर नोट करून घ्या, टांझानिया, दक्षिण Africa, Kenya, Eritrea, Comoros, Djibouti, Madagascar, Mauritius, Seychelles आणि मोझांबिक हे दहा देश या युद्धाभ्यासात सामील आहेत. याआधी सुद्धा काही महत्त्वपूर्ण युद्धाभ्यास आयोजित करण्यात आले असून यात अलीकडेच टायगर ट्रायम्फ हा युद्धाभ्यास एक ते तेरा एप्रिल दरम्यान आयोजित करण्यात आला होता. ही या युद्धाभ्यासाची चौथी आवृत्ती होती व हा युद्धाभ्यास भारत आणि अमेरिका या दोन देशादरम्यान आयोजित केला जातो. इंद्र युद्धाभ्यासाची चौदावी आवृत्ती चेन्नईमध्ये आयोजित करण्यात आली असून हा युद्धाभ्यास भारत रशिया या दोन देशादरम्यान आयोजित केला जातो. वरुण युद्धाभ्यास भारत फ्रान्स, एक्वेरियन भारत मालदीव, सायक्लॉन भारत इजिप्त, धर्म गार्डियन भारत जपान, खंजर भारत किर्गिस्तान, तर बोंगोसागर हा युद्धाभ्यास भारत आणि बांगलादेश हे दोन देश आयोजित करतात. पुढील प्रश्न पहा काय म्हणतो, भारतातील सर्वात मोठा पेट्रोकेमिकल प्लांट कोणत्या राज्यात स्थापन करण्यात येणार आहे? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, म्हणजेच भारतातील सर्वात मोठा पेट्रोकेमिकल प्लांट हा ओडिशा या राज्यात स्थापन करण्यात येणार आहे. या प्लांटची निर्मिती कोणाद्वारे करण्यात येईल? तर इंडियन ऑइल कॉर्पोरेशन लिमिटेड या कंपनीद्वारे हा प्लांट स्थापन करण्यात येईल. आता इथे ओडिशा राज्याविषयी सांगायचं झालं तर ओडिशाची राजधानी भुवनेश्वर आहे. सध्याचे राज्यपाल हरिबाबू कंबमपती हे असून मुख्यमंत्री मोहन चरण मांझी हे आहेत. ओडिशा या राज्यात दोनच नॅशनल पार्क असून ते कोणते? तर सिमलीपाल नॅशनल पार्क आणि भितरकनिका नॅशनल पार्क हे ओडिशा या राज्यात स्थित आहेत. नेक्स्ट क्वेश्चन, देशभरातील आरोग्य सेवा व्यवस्थापन आणि रुग्ण रेफरल प्रणालीमध्ये क्रांती घडवून आणण्यासाठी कोणते पोर्टल लॉन्च करण्यात आले? तर आता आरोग्य सेवा व्यवस्थापन आणि रुग्ण रेफरल प्रणालीमध्ये क्रांती घडवून आणण्यासाठी इंटर एम्स रेफरल हे पोर्टल लॉन्च करण्यात आलं. आणि या पोर्टलचं अनावरण कोणी केलं? तर केंद्रीय मंत्री जे पी नड्डा यांनी हे पोर्टल लॉन्च केलं आहे. या पोर्टलचा मुख्य उद्देश सांगायचा झाला तर एका एम्स संस्थेतून दुसऱ्या एम्समध्ये रुग्णाचे सुलभ रेफरल हा या पोर्टलचा उद्देश आहे. आणि हे पोर्टल कोणत्या मंत्रालयाअंतर्गत सुरू करण्यात आलं असं जर विचारलं तर आरोग्य व कुटुंब कल्याण मंत्रालयाअंतर्गत हे पोर्टल सुरू करण्यात आलं. आता हा प्रश्न पहा काय म्हणतो, मकाऊ कॉमेडी फेस्टिवल दोन हजार पंचवीस मध्ये कोणत्या भारतीय अभिनेत्याला सन्मानित करण्यात आले? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, म्हणजेच यात आमिर खान यांना सन्मानित करण्यात आलं. हा जो मकाऊ कॉमेडी फेस्टिवल आहे हा चीन या देशातील एक फेस्टिवल असून यात आमिर खान यांना मास्टर ह्युमर अवॉर्डने सन्मानित करण्यात आले. मित्रांनो, आमिर खान हे चीनमध्ये सुद्धा खूप लोकप्रिय असून त्यांना चीन या देशात अंकल मी या नावानं ओळखलं जातं. याआधी सुद्धा काही महत्त्वपूर्ण पुरस्कार देण्यात आले आहेत, ते सुद्धा आपण एकदा पाहून घेऊया. तर पहा, डिजिटल ट्रान्सफॉर्मेशन अवॉर्ड दोन हजार पंचवीसने आर बी आय बँकेला सन्मानित करण्यात आलं. हॉकी इंडिया बलबीर सिंग सिनियर पुरस्काराने हरमनप्रीत सिंग, पहिला साहित्यभूषण पुरस्कार Madhu Mangesh Karnik, wetland wise use श्रेणीमध्ये रामसर पुरस्कार doctor Jayashree Venkatesan, E Y entrepreneur of the year Nitin Kamath, तर प्रिट्झकर आर्किटेक्चर पुरस्काराने लिऊ जियाकुन यांना सन्मानित करण्यात आलं. पुढील प्रश्न, हरिदत्त कापडे यांचे नुकतेच वयाच्या त्र्याऐंशीव्या वर्षी निधन झाले, तर ते कोणत्या खेळाशी संबंधित होते? तर हे जे हरिदत्त कापडे आहेत हे एक बास्केटबॉलपटू होते आणि त्यांच्या कारकिर्दीत त्यांनी भारतीय बास्केटबॉलचं कर्णधारपद सुद्धा भूषवलेलं आहे व त्यांना त्यांच्या कामगिरीसाठी एकोणीसशे एकोणसत्तरमध्ये अर्जुन पुरस्काराने देखील सन्मानित करण्यात आलं होतं. एक्झाममध्ये हा प्रश्न विचारला जाऊ शकतो, त्यासाठी लक्षात ठेवा, हरिदत्त कापडे हे बास्केटबॉल या खेळाशी संबंधित होते. आजच्या सत्रामधील शेवटचा प्रश्न पहा, दरवर्षी हत्ती वाचवा दिवस कधी साजरा केला जातो? तर हा जो हत्ती वाचवा दिवस आहे हा दरवर्षी सोळा एप्रिल रोजी साजरा केला जातो व हा दिवस पहिल्यांदा कधी साजरा करण्यात आला? तर दोन हजार बारामध्ये हा दिवस पहिल्यांदा साजरा करण्यात आला. या आधीच्या सत्रामध्ये तुमच्यासाठीचा प्रश्न होता, यंदाच्या राष्ट्रीय आदिवासी युवा महोत्सवाचं आयोजन कोणत्या राज्यात करण्यात आले? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन म्हणजेच मिझोराम या राज्यामध्ये या महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं. आजच्या सत्रामधील तुमच्यासाठीचा प्रश्न पहा, I C C cricket समितीच्या अध्यक्षपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली? आता या प्रश्नाचं उत्तर कमेंटमध्ये देण्याचा प्रयत्न करा. उत्तर चुकलं तरी काय हरकत नाही, कारण ज्यावेळेस तुम्हाला या प्रश्नाचं योग्य उत्तर माहीत होतं त्यावेळेस हा प्रश्न तुमच्या दीर्घकाळापर्यंत लक्षात राहतो. तर आता पुढच्या सत्रामध्ये पुन्हा भेटूया. धन्यवाद.